हाय मित्रांनो, आपण आलो आहे व्हाले कोल्हे यांच्या डोंगरावर. शिवशंकराचं मंदिर आहे म्हणते इथं. चला बघूया शिवशंकर महाराजाचं मंदिर. हर हर महादेव. बघूया वाले कोल्हेच्या राजनबी बघूया. इथंच म्हणते शेजारी. जाऊया, बघूया कसं काय आहे. वाले कोल्हे वाल्मिक ऋषी, वाल्मिक ऋषी महाराज की जय. श्री संत वाल्मीक ऋषी महाराज की जय. उंच डोंगर आहे मित्रांनो यो. वरती महादेवाचं मंदिर आहे म्हणते. चला पाहूया. आणि राजन पलीकडच्या साईडला आहे म्हणे. उंच डोंगर आहे, बरोबर रस्ता नाही चढाला. चला पाहूया. चला मित्रांनो, असा डोंगर आहे. मित्रांनो, कसा वाटतोय रस्ता? या रस्त्यावरून जाऊ शकतो माणूस. खाली बघायला गेलं तर पहा, आलोय आता चढत चढत. रामकृष्ण हरी. रस्ता फार अवघड आहे, देव करणं सोपं नाही राहिलं. आपला जेजुरीचा गड आहे का, तितकाच उंच डोंगर आहे हा. कसं चढायच्यावर? चला चढूया. इथून वर जाणं आहे.
अरे काय नाही
राग लागली पाहिजे.
हो, एक फोटो काढा ना आमचा.
हा, तिकडे काही नाही.
अरे एक काम करा. हा, कोणतं गाव? हा, तालुका? हो का? जिल्हा? बीड जिल्ह्यातले आहे का? अंबाजोगाई. परळी वैजनाथ किती अंतर आहे तुमच्या गावापासून? अंतर किती आहे? हो का, चालेल. मराठवाड्यातले आपण.
हा बरोबर. हा जायचं घाट मारतो
बाबा, आपलं गाव?
कोण काय करायचं.
तालुका? जिल्हा? आणि कितवी वारी तुमची आता?
तेरावी.
हो का, चला येतो बाबा.
हो गेलतो तेव्हा
चला पाहूया अगोदर.
लेगो झाली फिरायलो आम्ही तिकडे अगोदर रान्ना कुठे बघा म्हणलं नाही याच्यावर मग दर्शन करायला म्हणतो.
<laughs>
लेगो झाली फिरायलो आम्ही.
इतक्या उंच डोंगरावर जाणार आहे अजून. चला पाहूया मित्रांनो, आलोय आपल्या भरता वयस्कर आजोबा गेले इथं वर जंगाला. आपण खाली पाहू शकता, समोर वाळे गाव आहे.
तिकडून तर माझ्या काहीच पता लागत नाही. कोणा ढकलून दिला तरी काही पता लागत नाही. अरे बापरे बापरे,
आपण पाहू शकता मित्रांनो, हे असं आहे. आलोय आपण आता जवळजवळ शिवशंकराचं मंदिर आहे वर, पाहू शकता.
आमच्या गाडीवर पळायला लागलं वरी.
आलोय आता जवळजवळ,
काय करत काय घरात झालं
फार उंच डोंगरावर आहे भोलेनाथ महाराजचं मंदिर, पाहू शकता आपण. इकडं पण परत एक गाव आहे, फार हवा आहे. चला पाहूया, वर मंदिर आहे, आपण पाहू शकता. असं आहे मित्रांनो. कारण आलोय आपण मंदिर
दोन हजार रुपये
गेलं आहे, आपण पाहू शकता. भरपूर वारकरी आहे.
राहायला. आता आता आम्ही जाणार आहे ना, आमचे सर्व ती तयारी आहे.
आलोय आपण जवळजवळ.
जाणार आम्ही, आमचं बिछाने जे काय आहे ते खाली टाक टाकणार.
जेवण केलं की
जे पाहायचं ते पाहायचं, आपल्याला काही म्हणत नाही ते तुम्ही हे काम करा का ते काम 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 नाही करायचं.
असं आहे मंदिर पाहू शकता.
दुसऱ्या वारीला करू माऊली तसं.
माऊलीतले वारकरी आहे,
आई नाही तिथं. काय हे सगळं
भरपूर येले दर्शनासाठी, आपण पाहू शकता.
कोण्या पलीकडच्या?
चला चिंगरे बोले.
दमना.
होय, मा तिकडं कधी जायचं नाही बाबा.
महाराज टाकी टाका खाली, राम भक्त चिडला. हे वरी आहे लिंबाच्या झाडा. अरे बाबू, राम भक्त उडी मारून कसं येण्या खाण्याला शांत बसा रे बाबा हो.
या या, तसं काय करत नाही, या. त्याला माहित आहे ना.
जय श्रीराम.
नाही, ते केळ ठेवलं फेकलं त्याला खायला ते
जय भोलेनाथ.
आहे ना ते.
अरे महाराज आलं. अहो, माऊली इकडे या. इकडे चालले माझे. हळू हळू चाला. ग्रुप मध्ये चला, ग्रुप मध्ये चला, ग्रुप मध्ये चला, चला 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 चला.
अरे काय करीत नाही तेव्हा. जय श्रीराम.
याला जय श्रीराम म्हणता. वातावरण.
अरे वा. शिवशंभो हर हर महादेव.
नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, शेअर करायला विसरू नका आणि लाईक करा. धन्यवाद.